पंढरीत अनिल नगर इथं होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाला महिलांचा उदंड प्रतिसाद. परिचारकांसह महिलांकडून लाला पानकर व भाऊ टमटम यांचे कौतुक. महिलांची अलोट गर्दी. नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर पानकर यांची मोर्चे बांधणी. नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांती हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो. महिला मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी हळदी कुंकवाच्या समारंभाचं आयोजन करतात. त्याचंच औचित्य साधून मागील 3 वर्षाची परंपरा कायम ठेवत महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी युवक नेते लाला पानकर, समाजसेवक भाऊ टमटम, मित्रपरिवार यांच्या संकल्पनेतून काल पंढरपूर शहरातील अनिल नगर इथं भव्य हळदी कुंकू समारंभ आणि खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या पत्नी सीमाताई प्रशांत परिचारक, अमृताताई प्रणव परिचारक यांच्यासह पंढरपूर शहरातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित महिलांनी उपस्थिती लावून दीप प्रज्वलन करून मनोगत व्यक्त करत या कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा सन्मान मोरया वतीनं करण्यात आला. यावेळी सीमाताई प्रशांत परिचारक यांनी आपल्या मनोगतात बोलताना सांगितले की आपल्या घराला घरपण देताना, हा प्रापंचिक गाडा सांभाळताना महिला नेहमी कौटुंबिक जबाबदारी सक्षमपणे पार पाडत असतात. माहेर सासर यातील त्या भक्कम दुवा असतात. त्यामुळे दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून काहीतरी मनोरंजक कार्यक्रम आपल्या महिला भगिनींसाठी व्हावेत म्हणून युवक नेते लाला पानकर व समाजसेवक भाऊ टमटम यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यावेळी महिलांना हळदी कुंकू आणि खेळ पैठणीचा लाभ घेता यावा व त्यांच्या हातून असेच विविध सामाजिक उपक्रम घडावे असं आवाहन करत सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या पत्नी सीमाताई प्रशांत परिचारक, अमृताताई प्रणव परिचारक आणि पानकर व टमटम यांचं कौतुक केले. तसेच या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमास प्रभागातील महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवत या कार्यक्रमाचा लाभ घेतला. यावेळी विजयी झालेल्या मान्यवरांसह खेळामध्ये सहभागी नोंदवलेल्या महिलांना सुद्धा भेटवस्तू देत पानकर यांनी सर्व महिलांचा सन्मान केला. यावेळी महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले होते. यावेळी जमलेल्या महिलांनी ज्या पद्धतीनं आम्हाला हक्काचा समाजसेवक मिळालाय त्याच पद्धतीनं प्रभागात हक्काचा नगरसेवक मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली. तर दुसरीकडे हळदी कुंकू आणि खेळ पैठणीच्या माध्यमातून युवक नेते लाला पानकर यांनी नगरपालिकेची मोर्चे बांधणी केल्याची चर्चा पंढरपूर शहरात दबक्या आवाजात सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत उमेश परिचारक यांचे कट्टर शिलेदार युवक नेते लाला पानकर व समाजसेवक भाऊ टमटम दंड ठोपटणार असून किंगमेकर उमेश परिचारक अनिल नगरमध्ये जातीनं लक्ष घालून कट्टर शिलेदारांना ताकद देणार हे निश्चित असल्याचं त्यांच्या कार्यकर्त्यांकडून बोललं जात आहे.